हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे. तृणाग्नी मिळे समरस झाले तशी नाम केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्रपे आघात पळे भूतबाधा भये यांचे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न कळी अर्थ उपनिषदा. ज्याप्रमाणे गवताच्या भाऱ्याला अग्नीचा नुसता स्पर्श जरी झाला तरी ते सर्व गवत जळून खाक होते, त्याचप्रमाणे पापाच्या राशीला हरीच्या उच्चाराचा स्पर्श झाला तर ती पाप अनंत असली तरी क्षणात जळून भस्म होतात. ही पाप काम, क्रोध, मोह, मत्सर या षडविकारातून निर्माण होतात. हे विकार जळून खाक झाल्याशिवाय पापाची टांगसाळ बंद पडणार नाही. देवाचा विसर म्हणजे स्वरूपाची विस्मृती ही सर्व पापांच्या व दुःखांच्या निर्मितीचा कारण आहे. अखंड नामस्मरणाने मी देहाचा हा बोध साधकाच्या अंतःकरणात स्फुरू लागतो. नामाच्या प्रभावाने दोन प्रकारची बाधा नाहीशी होते. एक भूतबाधा किंवा पिशाच बाधा आणि कल्पनेची बाधा. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश आला की अंधार पळून जातो, त्याचप्रमाणे नामाच्या उच्चाराने वातावरणात पवित्र तेजस्वी चैतन्याच्या लहरी निर्माण होतात. त्यामुळे तिथली भूते ठिकाण सोडून पळून जातात. नामोच्चाराने कल्पनेची बाधाही नष्ट होते. या संबंधात नामदेव महाराज म्हणतात, कल्पनेची बाधा न हो करणे काळी ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकासी. नामामने ते असावे कल्याण ज्या मुखी निदान पांडुरंगी. मी देवरूप असता मी देहच आहे अशी जीवांनी फार प्राचीन काळापासून कल्पना केली आहे. त्यामुळे त्याच्या मागे नाना प्रकारची संकट परंपरा लागली आहे. हरी व हरिनाम ही खरोखरच अलौकिक आहेत. त्यामुळे वेद उपनिषदात सुद्धा या समर्थ हरिस्वरूपाचा थांगपत्ता लागत नाही. म्हणजे ती नेती नेती न इती म्हणजे मौन धारण करतात. श्रुती नेती म्हणती एक गोविंद रे. असे दिव्य पवित्र अलौकिक नाम कंठा धारण करून प्रत्येकाने आपले कोटकल्याण करून घ्यावे असे ज्ञानेश्वर महाराज सांगतात.